नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, काल आपण बघितलं आहे की चैत्र नवरात्र किती महत्त्वाचं आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे. तर बघा, आपल्याला 9 एप्रिलपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होत आहे. सो आपल्याला 9 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत म्हणजे रामनवमीपर्यंत तुम्हाला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे आणि काय काय करायचं आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळं माझी एकच विनंती आहे की प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. वाटल्यास तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, पण सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे, ते मेन आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, घरात सुखशांती नांदावी, समृद्धी नांदावी, घरातली कटकटी तुमच्या कमी व्हाव्यात किंवा अडलेली काही कामं असेल ती सुरळीत व्हावी किंवा घरात मेन म्हणजे सुख आणि शांती नांदावी, त्यासाठी तुम्हाला 9 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत जितकी होईल तितकी तुम्हाला आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे. बघा, इथं आता दोन गोष्टी आहेत. आयदर तुम्ही 9 दिवस म्हणजे 9 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत किंवा तुम्हाला जी chaitra purnima आहे जी 23 एप्रिलपर्यंत आहे, जे हनुमान जन्मोत्सव आहे त्या दिवशी, सॉरी, तर तुम्हाला 9 दिवस किंवा 15 दिवस तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला इथं सेवा करायची आहे. बघा, तुम्ही 9 दिवस करणारे 9 दिवस करा, 15 दिवस करणारे 15 दिवस करा, तुमच्या इच्छेनुसार. तर तुम्हाला यामध्ये दररोज तुम्हाला 9 एप्रिलपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून तुम्हाला दररोज एक दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे. बघा, एक पाठ म्हणजे काय, पूर्ण पोथी तुम्हाला वाचायची आहे. जेवढे अध्याय दुर्गा सप्तशतीमध्ये आहेत तेवढे तुम्हाला त्याचं पूर्ण वाचन तुम्हाला करायचं आहे. बघा, इथं असं म्हटलं जातं की तुम्ही 5 पाठ करा, 7 पाठ करा, 11 पाठ करा, 14 पाठ करा. असं म्हटलं जातं की जर तुम्ही 14 पाठ जर दुर्गा सप्तशतीचे जर तुम्ही केले तर तुम्हाला एक नवचंडी केलेल्याचं तुम्हाला फळ मिळतं असं म्हणतात. तुम्हाला जर 14 दिवस शक्य असेल तर तुम्ही 14 पाठ करा. जर तुम्हाला 11 पाठ करणं शक्य असेल तर तुम्ही 11 करा. जर तुम्हाला अगदीच 11 जमत नसेल तर 7 करा, 5 करा. तुम्हाला मग तुम्ही असं म्हणाल की ताई खरंच शक्य नाही आहे, तर तुम्ही प्लीज ॲटलिस्ट दररोज एक अध्याय दुर्गा सप्तशतीचा तरी वाचा, म्हणजे तुमचा ॲटलिस्ट एक पाठ तरी होऊन जाईल या 14 दिवसांमध्ये किंवा या 15 दिवसांमध्ये. एक अध्याय तरी वाचणं तुम्हाला नक्कीच शक्य असेल तेवढं तरी प्लीज करा. आणि ज्या सेवा मी सांगते त्या प्लीज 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 ह्या 9 दिवस किंवा हे 15 दिवस प्लीज वेळात वेळ काढून करा, अजिबात चुकवू नका. तर बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ जेवढं जमेल तेवढे तुम्ही करा. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला इथं आता महालक्ष्मी अष्टकम वाचायचं आहे. बघा, तुम्ही एक वेळा तुम्ही वाचलं तरीही चालेल, नाहीतर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही 2 वेळा किंवा 3 वेळा तरी वाचा. एक वेळा वाचलं तरी चालेल, 2 वेळा वाचलं तरीही चालेल, 3 वेळा वाचलं तरीही चालेल. मी जनरली दररोज 3 वेळा वाचते, त्यामुळं हे दररोज तुम्हाला 1 किंवा 3 वेळा म्हणायचं आहे. लक्ष्मी, हे बघा, माता लक्ष्मीची सेवा आहे. तुम्हाला दररोज महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त न चुकता तुम्हाला वाचायचं आहे. बघा, ज्या घरी माता लक्ष्मीचे स्तोत्र किंवा मंत्र किंवा स्तोत्रमंत्राचे जिथं पठण होते, ते पण नित्य नियमाने होते, त्याच घरी माता लक्ष्मीचा वास हा कायम अखंड असतो आणि ती कायम वास करते. त्यामुळं या सेवा प्लीज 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 चुकवू नका. तर बघा, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी 1 किंवा 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्तम 1 वेळा, दुर्गा कवच तुम्ही ऐकू किंवा वाचू शकता, यूट्यूबला लावून द्या. फक्त एकच आहे, जेव्हा तुम्ही हे सगळे स्तोत्र आणि मंत्र जेव्हा वाचणार आहात किंवा ऐकणार आहात ना, तेव्हा घरातली कामं करू नका, देवासमोर बसा, मन एकाग्र करा, तुमचं मन शांत करा आणि लक्षपूर्वक ते ऐका आणि म्हणायचा, समोर पुस्तक घेऊन म्हणायचा प्रयत्न करा. कामं करता करता नका म्हणू ही स्तोत्र, ॲटलिस्ट या 9 किंवा 15 दिवसांमध्ये तरी. मग त्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शकता. हे खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. प्लीज तुम्ही एकदा तरी ह्याचं पठण करा. सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सूक्तम, त्यानंतर Lalitasahasranama हे पण खूप महत्त्वाचं आणि खूप प्रभावी स्तोत्र आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्र हे तुम्ही ऑप्शनल, जर तुम्हाला खरंच वेळ असेल तर तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता, पण जे मी आधीचे स्तोत्र आणि मंत्र सांगितले ते तुम्हाला म्हणायचे आहेत. हे सगळ्याचं पठण झाल्यानंतर तुम्हाला दररोज एक माळ म्हणजे 108 खेपा नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा म्हणायचा आहे. बघा, नवार्णव मंत्र हा फक्त चैत्र नवरात्रीमध्येच नाही, तर तुम्ही एक माळ ना तुम्ही दररोज करा. मी तुम्हाला आग्रहाने सांगेन. बघा, मी आता गेले 2 महिने चालू केलं आहे दररोज एक माळ नवार्णव मंत्राचा कंपल्सरी करायचा, सकाळी किंवा संध्याकाळी. खूप म्हणजे खूप फरक पडला आहे मला, त्यामुळं तुम्हीही चालू करा. त्यानंतर श्रीम हा महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे, तो तुम्ही एक माळ करू शकता. तुम्ही 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 16 वेळा कमलात्मक मंत्र असं तुम्ही दररोज करा. तुम्ही न चुकता दररोज तुम्ही न चुकता दररोज तुम्ही अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्ही दररोज कुंकुमार्जन करा. आपल्या कुंकुमार्जनच्या पुस्तकामध्ये अष्टोत्तर नामावली आहे. बघा, या दिवसांमध्ये असं म्हणतात की देवी मातेचं भ्रमण चालू असतं. ज्या ज्या घरात आई भगवतीची सेवा केली जाते, आपल्या आपल्या कुलदेवीची किंवा माता लक्ष्मीची ज्या घरी सेवा केली जाते त्यांच्याच घरी सुख, शांती आणि समृद्धी आणि माता लक्ष्मीचा अखंड वास असतो.
बघा, आपण सेवा केल्याने आपण कायम आपली सेवेची पोटली जी आहे ना ती कायम भरत असतो. आणि जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते किंवा काही वाईट प्रसंग उद्भवतो तेव्हा हीच सेवेची जी पोटली आहे ना तीच आपल्याला कामी येते. त्यामुळे असं अजिबात म्हणू नका की बाबा एवढी सेवा करायची किंवा केवढी सेवा करायची. बघा, आपण सेवेचा हिशोब कधीच आपण ठेवत नसतो किंवा एक एकदा मे बी खूप माणसं अशी असतात की जे सेवेचा हिशोब पण ठेवत असेल, पण आपण कधीच ठेवत नाही. पण स्वामी आणि आई भगवती आपण जेवढी सेवा करतो ना तेवढंच, किंवा असं म्हणू शकतो की 5 पटीने आपल्याला ते त्याचं फळ देत असतात. त्यामुळे आपण फक्त श्रद्धेने जेवढी जमेल तेवढी आपण सेवा करायची आहे. या 9 दिवसांमध्ये किंवा या 15 दिवसांमध्ये तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा नक्की करा. तुम्ही हे स्तोत्र मंत्र देवाच्या इथं बसून म्हणा, कामं करता करता प्लीज हे स्तोत्र मंत्र म्हणू नका. मला जेवढं जमेल तेवढं करा, पण येस, थोडी तरी सेवा ही नक्की करा, एवढीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ.